नमस्कार. मुलाच्या आणि मुलीच्या लग्नासाठी चांगलं वधूवर सूचक केंद्र पाहिजे असेल तर parth Maratha Vadhu var Suchak kendra, शहाण्णव कुळी मराठा पाटील, उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची जर स्थळं तुम्हाला पाहिजे असेल तर आजच संपर्क करा, कारण आज पाडवा आहे, शुभ मुहूर्त आहे. चांगल्या कामाला, शुभ कार्याला, शुभ मुहूर्ताला आपण सुरुवात करूया. आणि आजच्या या शुभ मुहूर्ताला आम्ही एक हजार रुपयाची डिस्काउंट ऑफर पण ठेवण्यात आलेली आहे. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या मुलासाठी, मुलीसाठी parth Maratha Vadhu var Suchak kendra, Siddharth गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आमचं ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये येऊन नावनोंदणी करा किंवा चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा संपर्क नंबर आहे. या सम नंबरवर फोनपे रजिस्ट्रेशन फी भरा, ग्रुपला ॲड करून घेऊ, वेबसाईटवर माहिती भरू. ऑफिस सुविधा आहे, वेबसाईट सुविधा आहे, मध्यस्थी केल्या जातं आणि अनुरूप स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मुलाची शैक्षणिक पात्रता तसेच अनुरूपता, आर्थिक परिस्थिती असा सराउंडिंग सर्व अभ्यास करून त्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं आम्ही काम करतो. गेल्या पंधरा वर्षापासून parth Maratha Vadhu var Suchak kendra हे चालवत आहे. आतापर्यंत चार पाच हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. नामवंत असं वधूवर सूचक केंद्र आहे. या केंद्रामध्ये ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, हेमंत आहेर, पार्थ सोनवणे अशी आणि मी संचालक रावसाहेब सोनवणे अशी आमची टीम आहे. तसेच आमची पुण्यामध्ये पण बावधन चेलाराम हॉस्पिटलजवळ शाखा आहे. त्या शाखेमध्ये मनीषा पाटील मॅडम, अश्विनी सोनवणे ह्या माझ्या दोन्ही मुली उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी असं जी हाय प्रोफाईल आहे त्यांच्यासाठी ते पुण्याच्या शाखेचं काम बघतात. तर ज्यांना पुणे शाखेत नोंदणी करायची असेल आणि तेही छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊनच करायची असेल तरी करू शकता. इथं जरी केली तरी चालेल, पुण्याच्या शाखेत केली तरी चालेल, कारण सर्व आमचा एकत्रच ग्रुप आहे आणि सर्व व्यवस्थित अशी सर्व्हिस देऊन मध्यस्थी करून सर्व टीम आपल्याला सहकार्य करते. नोंदणी कुणाकडेही केली तरी काही फरक पडत नाही. फक्त आमची एवढी टीममध्येच, टीमच्या व्यतिरिक्त जर तुम्ही कोणाकडे केली त्यांचा आमचा कुठला संपर्क नाही, संबंध नाही. तर आमच्या टीममध्ये फक्त ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, हेमंत आहे आणि पार्थ सोनवणे, मनीषा पाटील, अश्विनी सोनवणे, मी संचालक रावसाहेब सोनवणे. एवढी आमची सर्वांची सात जणांची टीम आहे. आता ह्या सात जणांच्या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसऱ्या कोणाच्या नंबरवरती जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर ती जबाबदारी तुमची राहील, कारण आमच्या नावाचा वापर करून महारा महाराष्ट्रामध्ये बरेच जण आम पार्थ आणि आम्ही एकच आहे असं सांगून नावनोंदणी घेतात. पुढं फसू नका. नोंदणी करण्यापूर्वी कमीत कमी मला संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी. आणि गेल्या पंधरा वर्षाचा अनुभव आहे. उच्च शिक्षित मुलामुलींचीच स्थळं आमच्याकडे आहे. दहावी बारावीच्या मुलांनी मुलींनी, मुली आल्या तरी चालेल, पण मुलांसाठी आमच्याकडं प्रोफाईल नाही, कारण कमी शिकलेल्या मुली फार कमी प्रमाणात असल्यामुळे आमचं नाईलाज आहे. त्यामुळं दहावी बारावीच्या मुलांनी कुणीही संपर्क करू नये आणि आमच्याकडे नावनोंदणीसुद्धा करू नये, कारण त्यांची निराशा होऊ शकते. कारण आम्हाला कुणाची निराशा करून कुणाचे पैसे घ्यायचे नाही, म्हणून आम्ही कळकळीने सांगतो. कारण तुमचा माझ्यावर विश्वास आहे हे मलाही माहीत आहे. दहावी बारावीचे आमचे व्हिडिओ बघून तेही म्हणतात आम्हाला तुमच्याकडेच नोंदणी करायची, पण माझा नाईलाज आहे. ज्यांना अजून दुसरे काही स्थळं पाहिजे तर आमच्या शेजारी एक कवडे मॅडम आहे, येवल्यामध्ये विनोद खैरनार आहे, त्यांच्याकडे करा, ते तुम्हाला सर्व देतील. पण आमच्याकडं फक्त उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळं आहे आणि त्यांनीच, आणि तेही शहाण्णव कोळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील असेल त्यांनीच आमच्याकडं संपर्क करावा. तर आमचं कार्य एकदा बघा. आज मी पाडव्याच्या शुभमुहूर्ताला ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि पुण्यातील अश्विनी सोनवणे आणि मनीषा पाटील ह्या दोन्ही मुली आज तीन वाजेपासून पाच सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये भेटीगाठीच्या कार्यक्रमासाठी येणार आहे. ज्यांना पुण्यातील मॅडमला भेटायचं असेल त्यांनी मला त्याशी संपर्क करा किंवा त्यांच्याशी संपर्क केला तरी चालेल. अश्विनी सोनवणे मॅडमचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस आणि मनीषा पाटील मॅडमचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. आज आहे ऑफिसमध्ये छत्रपती संभाजीनगर या शाखेमध्ये आणि ज्यांना भेटायची इच्छा असेल त्यांनी तीन ते पाच सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्येच आहे. तर अशा वेळेस तुम्ही संपर्क करून भेटू शकता किंवा आम्ही दिवसभर ऑफिसमध्ये आहे, तुम्ही कधी या संपर्क करा.